बातमी आहे पालघर जिल्हा नियोजनाची. ज्याची बोली मोठी त्यालाच सेतूमध्ये संधी. सध्या पालघर जिल्हा म्हणजे मधाचं पोळं म्हणूनच जिल्ह्यात लुटीचे प्रकार वाढताना दिसत आहे. सर्वसामान्य जनतेला सहजगत्या उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, रहिवासी दाखला अशी अनेक कामे जलद गतीने हवीत म्हणून राज्य सरकारने सेतू केंद्राची सुरुवात केली होती. मात्र ही सेतू केंद्र सध्या आर्थिक बोलीवर टेंडर पास होताना दिसत आहे. पालघर जिल्हा नियोजन समितीचा अजब कारभार पाहावयास मिळतोय. पी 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 तत्वावर सेतू केंद्र चालवण्याच्या निविदेबाबत या कार्यालयात आर्थिक लिलावच मांडलाय. पारदर्शक ऑनलाईनच्या मागे आर्थिक बोली लावूनच हे ठेके देण्याचे काम सुरू असल्याचे आरोप होत आहेत. पालघर जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा नियोजन समितीमार्फत पी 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 तत्वावर सेतू केंद्र चालवण्याच्या संदर्भात निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर निविदेच्या अटी व शर्ती निवेदनात निविदेत भाग घेतलेल्या निविदाधारकांकडून आवश्यक पात्रतेचे निकष पूर्ण केले गेले नसल्याचे आरोप सध्या होत आहेत. ही निविदा प्रक्रिया पारदर्शक नसून स्थानिक पातळीवरील इच्छुक निविदाधारकांना संधी नाकारली जात आहे. परिणामी निविदा प्रक्रिया ही एकतर्फी होत असल्याचा स्पष्ट आभास निर्माण होत असल्याचे आरोप राजर्षी शाहू महाराज संस्थेचे चेअरमॅन जनार्दन चांदणे यांनी केले. ज्याची बोली मोठी त्यालाच सेतूची संधी अशी चर्चा सर्वत्र होताना दिसतीये. निविदा प्रक्रिया स्थानिक जबाबदार कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्या संस्थांना मिळत नसेल तर याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा राजर्षी शाहू महाराज संस्थेचे चेअरमॅन जनार्दन चांदणे यांनी दिले. पाहूया जनार्दन चांदणे यांची प्रतिक्रिया. निविदा पास करत असताना टेबलाखालून मोठी आर्थिक बोली होत असल्यामुळे सेतू केंद्र चालवणाऱ्या केंद्र प्रमुखाला मग सर्वसामान्य नागरिकांकडून ही आर्थिक तूट भरून काढण्यासाठी जास्त पैसे आकारले जातात. कटू आहे पण हे वास्तव सत्य आहे.
चांदणेसाहेब, जनता दरबारामध्ये तुम्ही तक्रार केली आहे सेतू केंद्राबाबत. नेमके काय समस्या आहेत, स्थानिकांना कसा त्रास होतो?
प्रथमतः साहेब असं होतं की सेतू केंद्र चालवण्याची निविदा ही खूप दिवसानंतर काढलेली आहे. खूप दिवसानंतर काढल्यानंतर आम्हाला एक अशी आशा इच्छा होती की स्थानिक लोकाला, स्थानिक ज्या संस्था आहेत त्या संस्थेना हे देतील, परंतु त्यांनी अटी आणि शर्ती एवढ्या जाचक टाकल्या होत्या की आणि फीस जास्त असल्यामुळं आम्ही म्हणलं अटी अटी आणि शर्ती जाचक जर असतील तर आम्ही त्यात बसणार नाही, म्हणून आम्ही निविदेमध्ये भाग घेतला नाही. पण नंतर आमच्या लक्षात आलं की ज्यांनी नुसता अर्ज केला आहे त्या संस्थेना ते देणार आहेत. मग आमची इच्छा होती की तुम्ही टेंडर टाकल्यानंतर निविदा स्थितील अटी आणि शर्ती आहेत त्या निविदा शिथिल करणं म्हणजे कुठेतरी गैरव्यवहार झाल्याशिवाय ह्या अटी आणि शिथिल हे होत नाहीत. म्हणून आमचा आरोप आहे की परत टेंडर काढा, अटी आणि स्थिती शिथिल करा. न तसं केल्यास आम्ही न्यायालयात जाऊ सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की ह्या आता जी देत आहेत हे बोलीवरती द्यायला लागलेत. तुला कुठला पाहिजे, मोखाडा पाहिजे, एवढे देतो देतो तुला, तुला जव्हार पाहिजे एवढे दे, तुला पालघर पाहिजे एवढे दे, तुला वसई जास्त आहे वसईला जास्त आहे तर वसईचा रेट जास्त आहे. मग हे ज्यांनी भरले त्यांच्यामध्ये स्पर्धा चालली आहे, म्हणजे कुठेतरी हा भ्रष्टाचार आहे, त्याच्याबद्दल आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत.